Welcome back to my YouTube channel Marathi Fitness चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी निखिल चांगलं, नॅचरल बॉडी बिल्डर्स आणि फिटनेस कोच आपलं स्वागत करतो. हा पार्ट 2 व्हिडिओ आहे. पुणे येथे झालेला Khasdar Shree men physique below 170 गटाचा हा पार्ट 2 व्हिडिओ आहे. याच्यामध्ये आपली ओव्हरऑल फाईट झाली होती. त्याच्यानंतर मध्ये आपण ओव्हरऑल फाईट जिंकली आणि आपल्याला ओव्हरऑल टायटल मिळाला आहे. त्याचा संपूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ पहा, आवडलं लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करा. Thank you.
धन्यवाद सर्व विजेत्या. दोन स्टेप्स मागे चला. रेडी? पोझिंग करताना कृपया जागा सोडायची नाही, जागेवर उभं राहूनच पोझिंग करायची आहे. Ready? Turn your quarter first. Change. Second turn your quarter. Change. Third quarter turn. Change. Facing again judges. Thank you, thank you bodybuilder. Stage marshal, 55 kilo गटातील सर्व स्पर्धकांना त्वरित. सर्व राजकीय मान्यवर आणि सर्व शरीरसौष्ठव क्रीडा क्षेत्रातील मान्यवर अशा दोन्ही मान्यवरांचा आज या व्यासपीठावर दुग्ध शर्करा योगाचा संमिश्र असं वातावरण निर्माण झालेलं आहे. राजकारणात जे मान्यवर आहेत तेही उपस्थित आहेत आणि क्रीडा क्षेत्रामध्ये जे मान्यवर आहेत तेही उपस्थित आहेत. अशा मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आजचा माननीय नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी आयोजित केलेल्या क्रीडा महोत्सवातील मेन फिजिक श्री 2025चा विजेता या ठिकाणी आदरणीय महेशजी वाबळे आणि आनंद रिठे या दोन मान्यवरांच्या शुभ हस्ते आणि आमच्या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये, त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवड शरीरसौष्ठव संघटनेचं नेतृत्व करणारे आणि अखिल भारतीय शरीरसौष्ठव सर्व जजेसच्या एकमतानुसार विजेता ठरलेला आहे. त्याचं नाव या ठिकाणी सर्व जजेसच्या एकमतानुसार मी जाहीर करीत आहे. ट्रक नंबर 194 निखिल चांदवडे. मध्यभागी या रिठे साहेब, मध्यभागी या, मध्यभागी या. बेल्टवर ये जरा. हाफ राऊंड करा सगळ्यांनी, हाफ राऊंड करा. या पुढे या, राजेश हिरले पुढे या, पुढे पुढे या. प्रशांत पुढे या ना, हाफ राऊंड करा पुढे. राजेश
दादा थोडं एका साईड आहे ना फोटोग्राफ.
धन्यवाद. मान्यवरांना विनंती, आपण व्यासपीठावर थांबायचे.
या ठिकाणी.
खूप दिवस कंट्रोल केलं होतं, त्याच्यामुळे पहिल्यांदा काही तयारी करून तुम्हाला जसं अपडेट सांगतो.
आम्हाला जाऊ दे, ये रे बाळा.
या स्पर्धेसाठी तयारी तर खूप कमी दिवस केली होती, पण महिना केला होता, कारण माझं खूप स्वप्न होतं, पण सडनली तारीख पडली, म्हणून पहिलं सोपं तयारी केली होती, खूप चांगली तयारी केली होती.